नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. DVET Maharashtra भरतीमध्ये अपडेट आहे. तर ITI instructor 1457ची जी पदं आहेत त्यामध्ये DV जवळजवळ संपत आलेले होते. तर या ठिकाणी एक बॅड न्यूज आहे, परत एकदा मॅट कोर्टात पदभरती प्रक्रिया गेलेली आहे. तर महिला समांतर आरक्षणवर मॅटने घेतलेला आहे स्टे. तर याबाबत डिटेल बघू. आजच्या पेपरमध्ये सुद्धा काही बातम्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर जाऊ डिटेलकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, सकाळ वृत्तसेवा आणि बरेच त्या ठिकाणी पेपर्स आहेत, त्यामध्ये शिल्पनिदेशक महिला संवर्गातील भरतीला स्थगिती या मथळ्याखाली एक बातमी आलेली आहे आज सकाळपासूनच. तर समांतर आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्या याचिकेवर जी निर्णय घेतलेला आहे मॅट कोर्टाने, असं या बातमीमध्ये म्हटलं आहे. तर डिटेल बघू आपण. कोल्हापूर आवृत्ती आहे 25 तारीख म्हणजे कालची. तर राज्यभरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे शिल्पनिदेशक जी पदं आहेत, क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदाच्या महिला संवर्गातील 436 जागा भरतीला स्थगिती मिळालेली आहे. तर मॅट कोर्टाकडून स्थगिती आलेली आहे. महिला समांतर आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यातील 9 उमेदवारांनी मुंबईतील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात म्हणजे त्या ठिकाणी मॅट आपण त्याला म्हणतो, या ठिकाणी याचिका दाखल केली होती. त्यावर मॅटने स्थगितीचा निर्णय दिलेला आहे. शासनाच्या व्यवसाय शिक्षण म्हणजे DVT मार्फत ऑगस्ट 2022मध्ये 1457 जागांची जी भरती निघालेली आहे त्यामध्ये बघा महिला संवर्गातील जागांची संख्या 436 इतकी आहे. दोन चाळणी परीक्षा झाल्यानंतर म्हणजे CBT 1 CBT 2 झाल्यानंतर तात्पुरती गुणवत्ता यादी लागून त्यामध्ये निवड यादीसुद्धा म्हणजे तात्पुरती प्रसिद्ध झालेली आहे. या दोन्ही यादीमधील महिलांच्या समांतर आरक्षणामध्ये तफावत दिसून आली आणि निवड यादी समांतर आरक्षणाप्रमाणे लावली नसल्याने पीडित महिला उमेदवारांनी या ठिकाणी पीडित महिला उमेदवारांनी विभागाला वारंवार विनंती अर्ज केले असं म्हटलेलं आहे. मात्र विभागाकडून अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे त्यावर 9 महिला उमेदवारांनी ॲडव्होकेट आदित्य रक्ताडे यांच्यातर्फे मॅटमध्ये 11 डिसेंबर रोजी याचिका दाखल केली. त्यावर या खटल्याचा निकाल लागेपर्यंत महिला संवर्गातील जागा भरतीला म्हणजे फक्त महिला संवर्गातील जागा भरतीला मॅटने स्थगिती दिलेली आहे असं या बातमीमध्ये म्हटलं आहे. तर डिटेल या ठिकाणी अजून काही अपडेट त्या ठिकाणी DBT पोर्टलला सुद्धा दिले नाहीत. साधारण DBT पोर्टलला बघाल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे शेड्यूल होतं तेच फक्त या ठिकाणी दिसत आहे. तर बातमीच्या अनुषंगाने काही नोटिफिकेशन आले तर लगेच अपडेट करणार आहे किंवा तुम्ही वेबसाईटला सुद्धा भेट द्या, वेळोवेळी तुम्हाला भेट देता आली पाहिजे जेणेकरून अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी आज मॅटकडनं एक स्टे आलेला आहे, ह्या फक्त महिला संवर्गातील उमेदवारांसाठी स्टे आलेला आहे. तर या ठिकाणी सगळ्यांना बाकी इतर भरतीसाठी ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.